ज्याचा ज्याचा मामाने भविष्य बघितलं होतं त्याचा त्याचा संसार सुखाचा चालला होता. आणि ज्याचा ज्याचा संसार सुखाचा चालला होता त्यांच्या पत्न्या म्हणायच्या, काय म्हणायच्या? या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, बाळू मामाच्या कृपेनं फुलला मळा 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 ग. या संसारी लागला भक्तीचा लळा ग. वा वा सिस्टीम वा, देवा धन्यवाद थोडं तुम्हाला. काय सुंदर सिस्टीम वाजवत आहे. या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, बाळू मामाच्या कृपेनं फुलला मळा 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 ग. आली तुळशी ती अंगणी मंदिरात विठू रुक्मिणी, सासऱ्याचे धनी मायाळूचे भवकुणी. बाळ मामाच्या कृपेनं फुलला मळा ग, बाळ मामाच्या कृपेनं फुलला मळा ग. आमच्या दोन्ही पकवाच्या करता टाळ्या वाजवा. आता लगेच सम्राट तर माझ्या समोर बसले ते, ती मला अडकवायला लागलं. मी म्हणलं आपलं सरळ जावं, म्हणून आम्ही सरळ चाललो पुढं. तसं चांगलं आहेत बाबा, सुंदर कृपा आहे. ऐका, कोण म्हणत होती अशी? धर्मपत्नी म्हणायच्या, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, बाळू मामाच्या कृपेनं फुलला मळा ग, ज्यांना काय मामाला भेटता येत नव्हतं ती म्हणायची, अहो मामा, हो मामा, हो मामा, अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय, अहो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय ह्या आताशी सुरुवात झाली. तुम्हाला बघता बघता 5 अध्यायापर्यंत नेऊन ठेवलंय मी. झाला माझा टाइम झाला. या पिंगळ्यापेक्षा एक सुंदर भावगीत म्हणतो आणखी, ऐका ऐका. हे मेतक्यातल्या महिला म्हणायच्या, अहो मामाकडे चला की, जसं हे म्हणतात ना, अहो मामाकडे चला ना, चला ना. हा म्हणू का बापू? म्हणू का? सगळ्यांनी माझी कॉपी आणली राव, सगळ्यांना ते युट्यूबला सोडलंय माझंच गाणं. मी म्हणलो का मीच म्हणतो, ही माझ्या ऐकून ह्यांनी कसं काय सोडलं? बरेचसे कीर्तनकारांनी माझ्या व्हिडिओ कॅसेट काढल्या आणि सगळे आता तीच म्हणायला लागले. ती मीच माझं, कारण काय पेरता धनी मी ना. ओरिजिनल तुमच्या गावात आले आता, ओरिजिनल डुप्लिकेट थोडी इतके दिवस ओरिजिनल आले आता आहे का? त्या महिला म्हणायच्या, अहो चला ना मामाकडे चला. मग गडी पाहिजे गडी घातला शर्ट, उरकलं का उरकलं का उरकलं का. बाया म्हणायच्या, अहो लगा बघा लगा बघ माझ्या रायाची गाडी घुंगराची आली मामाला जाण्याची, गाडी घुंगराची आली मामाला. हातवर हातवर गाडी घुंगराची आली मामाला जाण्याची, गाडी घुंगराची आली मामाला जाण्याची, गाडी घुंगराची आली मामाला जाण्याची, गाडी घुंगराची आली मामाला जाण्याची. ताकदीनं माझी हाकीते गाडी मामाला जाण्याची झाली हो. एवढं सांगू जर नाही कळालं, हे जरी नाही कळालं, काळ दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, हे जरी नाही कळालं, काळ दुसरा येईल, हे जरी नाही कळालं, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. आमच्या काय जाईल, आमच्या काय जाईल. यथामती यथावकाश धावत्या विद्येमध्ये बाळूमामाचं चरित्र सांगितलं. अभंगातला एकच चरण तुमच्या समोर सोडवलं, राहिले तीन चरण, पुन्हा कधी गाठ पडली तर सोडेल. तुमच्या सगळ्याच्या चरणात मस्तक. या मानेवाडीतल्या लोकांना एकच सांगून जातो, या मामाच्या सोऱ्याला कोणीही आडवं जाऊ नका. मामा कृपा करतात. बकऱ्याला चारा द्या, पाणी द्या, अन्नदान करा. मामा तुमच्या आयुष्यात कधीच कमी पडू देणार नाही. कधीच.
म्हणून तुमच्या गावकऱ्यांच्या चरणात मस्तक, सेवकरी असतील यांच्या चरणात मस्तक, कारभारी आपले राहुल दादा असतील त्यांच्या चरणात मस्तक, दोन्ही मृदंगाचार्य उगले महाराज असतील, आमच्या संग ऋषिकेश महाराज आहेत दोघांच्याही चरणात मस्तक, आमच्या संघ आलेले गायक मंडळ यांच्या चरणात मस्तक, मग पुन्हा भगतवाडीचे गायक मंडळ आहेत त्यांच्या चरणात मस्तक, आमचे कानगोडे मामा कालच्यापासून फोन करत होते, महाराज येता का येता का, तर त्यांनी रात्रीच बोलत पण गावात कार्यक्रम मला नाही, उद्या येतो. तुमच्या शब्दाला मान दिला, आलो. आमच्या बाबाची गाठ पडली, लय दिवसात गाठ पडली, बरं वाटलं. हा तरी ते बा बा काय ते नाना महाराज आले नाही तर ते आणखीन असं धुमाकूळ झाला असता. हा हा म्हणून ते नसले तर त्यांच्या चरणात मस्तक. उद्या म्हणून नाही हे आमच्या गावात आलं माझ गावात, म्हणून सगळ्या चरणात मस्तक आणि सिस्टीमवाल्याच्याही चरणावर नतमस्तक. मामाकडे एकच मागतो मागतो, मामा मामा यंदाचा दुष्काळ फार मोठा चाललाय. उजनी धरणाला कधीच खानवट पडत नव्हतं, पण खानवट पडल्यात द्या मामा. ह्या वर्षी तर आमचं धरण पूर्ण भरू द्या, तुमची पुढल्या वर्षी मग आमच्या बाबा यंदाचा.
बोला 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 मामाच्या नावाने, माऊलीच्या नावाने.
ज्या मामा पुढं आहे अशा मामाचं भजन, पांडुरंग परमात्मा भजन, ज्ञानोबाराचं भजन, तुकोबाराचं भजन, शेवटची चाल झाली अशी गृहीत धरू आणि सेवेला स्वल्पराम देतो. सगळ्यांनी हात वर करा, मामाचं भजन आहे. आदमापूरचा मामा माझा बाळू मामा, आदमापूरचा मामा माझा बाळू मामा, आदमापूरचा राजा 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 माझा हात ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली जय ज्ञानेश्वर माऊली. तुकाराम तुकाराम तुकाराम. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना विठ्ठल जय जय जय.
आज ज्या महिलेच्या हातात आरती त्याच महिलेने उभा राहायचंय. झाली लोटाच्या टायमाला बाकीच्या महिला उभा राहत्या. आणि